गणेशोत्सवासह हो शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण या सणासाठी ठाणे मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून गावी जातात मात्र ज्यांना काही कारणांनी गावी जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी संघर्ष सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा येथे शिमगोत्सवासह हो भव्य पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय रविवारी तेवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात येणार आहे यावेळी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघझाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं असून रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत या निमित्तानं कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे ठाणे मुंबईकरांना अनुभवता येणार आहे विशेष म्हणजे यंदा प्रथमच रत्नागिरीतील आंबेशेत येथील महिला पथक पालखी नृत्य सादर करतील या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास एक लाख एकावन्न एक हजार रुपये आणि आकर्षक चषक द्वितीय विजेत्यास एक लाख एक हजार रुपये आणि आकर्षक चषक तृतीय विजेत्या संघाला एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी पंचवीस हजारांचं उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे या संदर्भात अधिक माहितीसाठी अरुण नागवेकर वांद्री तालुका संगमेश्वर यांना नऊ चार शून्य पाच शून्य आठ शून्य शून्य आठ पाच या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय